नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा असल्यानिमित्तामुळे आपल्या घरामध्ये म्हणा किंवा तुमची एखादी कठीण इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल, खूप दिवस झालं तुम्ही प्रयत्न करताय पण ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमच्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी निर्माण होत असतील, तर आपण जर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काही सेवा उपाय केल्या तर त्याचं फळ आपल्याला माता लक्ष्मी नक्की देत असते. कारण की ही जी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणत असतात आणि दुसरं नाव म्हणजे कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणत असतात. कारण की शरद पौर्णिमा म्हणजे पावसाळ्याचा शेवट आणि हिवाळ्यातील कापणीची जी सुरुवात असते तर या दिवसापासून मग होत असते. आता या दिवशी चंद्र जो आहे तर सर्व सोळा कलांसह चमकतो असे मानले जाते आणि ही जी घटना आहे तर रात्रीला घडत असते. म्हणून मग या चंद्रकिरणांमध्ये आरोग्य आणि कल्याण वाढवणारे गुणधर्म असतात. म्हणून मग हा जो आजचा दिवस आहे तर खूप महत्त्वाचा मानला जातो. आता ज्यामध्ये आपण कोजागिरी पौर्णिमाचा उपवास केला जातो आणि त्याचप्रमाणे बऱ्याच भागांमध्ये पौर्णिमा साजरी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आता ही जी पौर्णिमा साजरी करण्याची पद्धत आहे तर काही भागांमध्ये दूध आटवण्याची पद्धत म्हणजेच की ज्यावेळेस दूध आटवतात आणि बारा वाजता दुधामध्ये चंद्र बघतात आणि मग ते दूध जे आहे तर सगळ्यांनी ग्रहण करण्याची परंपरा आहे. त्याचप्रमाणे मग काही भागांमध्ये खीर बनवत असतात. आता ज्या भागांमध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने हा जो उत्सव आहे तर साजरा केला जातो. कारण की कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ज्या देव्या म्हणजे जे देव्यांची स्थापना झालेली असते तर विसर्जन केलं जात नाही आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवींचे विसर्जन केले जाते. तर आता पौर्णिमेची जी तिथी आहे तर ती कधी सुरू होणार आहे तर सहा ऑक्टोबर म्हणजेच की सोमवारच्या दिवशी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटाने सुरू होणार आहे आणि संपणार आहे सात ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटाने. तर मग असं अशा पद्धतीची जी ही तिथी आहे तर एवढ्या वेळामध्ये आता बरेच जण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण केलं जातं. कारण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण केलं तर आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून तुम्ही ह्याच पौर्णिमेला नाही की महिन्यामध्ये जी प्रत्येक पौर्णिमा येत असते प्रत्येक पौर्णिमेला आवर्जून सत्यनारायण करायचं आहे. तर त्याचप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला तर सोमवारी कोजागिरी पौर्णिमा असल्यानिमित्तामुळे आपली एखादी कठीण इच्छा पूर्ण व्हावी, आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं आप असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच घरी घेऊन यायचं आहे एक झाडाचं पान. आता या फोटोमध्ये जे दिसत आहे तर हे पिंपळाचं पान आहे. तर हे पान घेऊन यायचं आहे घरी आणि या पानाचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे, काय करायचं आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता शरद पौर्णिमा म्हटलं की देवी लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि मग आपल्या आपले जे भक्त जागृत राहतात, सुखसमृद्धी देत असते त्या भक्तांना. आता असे म्हटले जाते की जे शरद पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्रभर जागरण करत असतात त्यांना मग माता लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न होते आणि मग त्यांच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करत असते. आता त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता कोजागिरी पौर्णिमा म्हणजे नक्की काय अर्थ, को जागती या वाक्यापासून मग असा अर्थ होतो पूर्णपणे, ज्याचा अर्थ असा आहे की कोण जागे आहे असा त्याचा अर्थ होतो. आता रात्रभर जागे राहून माता लक्ष्मीची पूजा करणे म्हणा किंवा नामजप करणे ह्या ज्या सेवा केल्या जातात तर माता लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न होत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक पिंपळाचं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. त्या अगोदर मग काय करायचं आहे, आपल्याला सकाळीच घेऊन यायचं आहे हे जे पिंपळाचं पान आहे. तर आता प्रत्येकाच्या घरामध्ये काय ना काय संकटे येत येणार नाहीत असे तर होऊ शकत नाही, पण जे संकट आहे येत आहे तर त्या संकटाचा वेग तरी आपण मग सेवा काही उपाय करून मग कमी करू शकतो. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि मग काय कर तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जात असताना एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, दोन थेंब गंगाजल, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि तो जो तांब्या भरलेला आहे तर तो तांब्या भरलेला घेऊन आपल्याला पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे जात असताना एक दिवा आपल्याला घेऊन जायचा आहे. आता तो दिवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन जाऊ शकता. एखादी पंती घेऊन मग त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकून दुहेरी वात लावून घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर पिंपळाच्या वृक्षाला प्रार्थना करायचं आहे. तुमच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे, स्मरण करायचं आहे. कारण की पिंपळाच्या वृक्षामध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांचा पण वास असतो असे म्हटले जाते. म्हणून आपल्या घरामध्ये जर कितीही प्रकार पितृदोष असेल तर पितृदोष नष्ट होण्यासाठी पण मदत होत असते. तर पिंपळाच्या वृक्षाच्या आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण जल अर्पण केलं त्यानंतर मग आपल्याला हा दिवा पण एक तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला प्रज्वलित केल्यानंतर अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत पिंपळाच्या वृक्षाला आणि नंतर मग आपल्याला पिंपळाची अकरा पानं तोडायची आहेत आणि ही पानं तोडण्या अगोदर आपल्याला पिंपळाच्या वृक्षाची माफी मागायचं आहे आणि मगच आपल्याला ही पानं तोडायची आहेत. ही पानं मग आपल्याला का तोडायची आहेत ते पण सांगायचं आहे. तुमची जी कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी असतील जे असेल ते मग सांगायचं आहे आणि मगच आपल्याला ती अकरा पानं तोडायची आहेत. पानं घरी घेऊन यायचं आहे आणि घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
धुवून घेतल्यानंतर पानावरती आपल्याला काय करायचं आहे, कुंकवाने ओम महालक्ष्मी नमः हे लिहायचं आहे. आणि ते लिहून झाल्यानंतर मग पूर्ण त्या पानांची आपल्याला काय करायचं आहे, एक माळ बनवायची आहे. आणि माळ बनवून झाल्यानंतर आपल्याला मग ती जी माळ आहे तर जिथे कुठे आता जवळपास जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल त्यावेळेस मग तिथे गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, ते ती जी माळ आपण बनवलेली आहे तर घरीच अगोदर देवघरापुढे ठेवायची आहे. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, ती माळ बनवून घेतलेली जी पूर्ण तर ती आपल्याला सोबत घ्यायची आहे. आणि जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा मग जिथे जवळपास असेल तर तिथे जायचं आहे, किंवा नसेल तर मग तुम्ही घरी तुमच्या देवघरामध्ये जर माता लक्ष्मीचा फोटो म्हणा मूर्ती म्हणा असेल तर मग तिथे तुम्ही ही जी माळ बनवलेली आहे तर ही माळ आपल्याला काय करायचं आहे, तिथे अर्पण करायची आहे. आता ज्यावेळेस आपण पिंपळाच्या वृक्षाजवळ जाऊ त्यावेळेस मग काय करायचं आहे, ज्यावेळेस पानं तोडणार आहे त्यावेळेस त्या पानांवरती काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा असेल तर ते इच्छा आपल्याला लिहायचं आहे. म्हणजे सकाळी ज्यावेळेस आपण ही पानं तोडणार आहे त्याच वेळेस पानावरती आपली इच्छा लिहायचं आहे आणि सांगायचं आहे जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि हे पण आपल्याला कुंकवानेच लिहायचं आहे. आणि ज्या आपल्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी पण मदत होत असते, आपल्या आयुष्याचं सोनं होत असतं. आणि घरी आल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे किंवा मग महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. तर असा जो हा उपाय आहे तर हा उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्याचं पण सोनं होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.